शहरात सततची धावपळ, गोंगाट आणि गर्दी असताना तुम्हाला कधी वाटतं का की जरा थांबावं, श्वास घ्यावा आणि निसर्गाच्या कुशीत हरवून जावं? जर तुमचं उत्तर होय असेल तर आज आपण चाललो आहोत मुंबईच्या मलबार हिल परिसरात, जिथं शहराची गडबडही असते पण त्याचवेळी मनाला शांत करणारी काही अनोखी ठिकाणंसुद्धा. चला तर मग आजची सफर करू hanging garden, Kamla Nehru park आणि त्याच्याच बाजूला असलेला शांततेचा सुंदर nature walkway, जिथं दर पावलागणिक निसर्ग तुमचं स्वागत करतो. ही ठिकाणं केवळ बघण्यासाठी नाहीत तर स्वतःशी संवाद साधण्यासाठी आहेत. चला तर या शांततेच्या शोधात सुरुवात करूया एका खास प्रवासाला. सर्वप्रथम आपण भेट देणार आहोत कमला नेहरू पार्कला. कमला नेहरू पार्क मलबार हिलवर वसलेलं एक सुंदर आणि प्रसन्न ठिकाण, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं. या पार्कचं वैशिष्ट्य म्हणजे इथली शांतता, हिरवाई आणि अर्थातच मोठा बूट. कमला नेहरू पार्कमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोरच एक मोठा बूट पाहायला मिळतो. हा बूट लहान मुलांसाठी तर ही एक जादुई जागा वाटते. झाडांनी वेढलेले रस्ते, रंगीबेरंगी फुलं आणि इथून दिसणारं मुंबईचं विहंगमय दृश्य, हे सगळं पाहताना क्षणभर वाटतं की आपण शहरातच आहोत ना. जर तुम्हाला या ठिकाणाला भेट द्यायची असेल तर तुम्ही ग्रँट रोड या स्थानकावरून बस आणि टॅक्सीने सहज पोहोचू शकता. आता आपण पुढील ठिकाणाला भेट देणार आहोत, ते म्हणजे hanging garden. आणि ज्या ठिकाणाला आपण भेट देण्यासाठी खास आलो आहोत ते ठिकाण लवकरच तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. हँगिंग गार्डनचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे हे पाण्याच्या टाक्यांवर बांधलेलं आहे, म्हणूनच या बागेला hanging garden असं नाव देण्यात आलं आहे. या बागेमध्ये विविध प्रकारची फुलं, झाडं तसेच सुंदरशा आकारात छाटलेली झुडपं पाहायला मिळतात. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी, मुलांसोबत फिरण्यासाठी आणि निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ घालवण्यासाठी hanging garden एक परिपूर्ण जागा आहे.
आता आपण जाणार आहोत एक खास ठिकाणाला भेट देण्यासाठी, ते म्हणजे nature walkway. हे ठिकाण कमला नेहरू पार्कच्या खालच्या बाजूला आहे. या ठिकाणाला भेट देण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन तिकीट काढावं लागतं. याचं तिकीट पर पर्सन 25 रुपये आहे आणि फिरण्यासाठी आपल्याला 1 तासाचा कालावधी मिळतो. हा वॉकवे पूर्ण लाकडाचा बनवण्यात आला आहे. या ठिकाणाहून आपल्याला मरीन लाईनचा सुंदर व्ह्यू पाहायला मिळतो. तसेच इथे आल्यावरती मनाला एक वेगळीच शांतता मिळते. जर तुम्ही मलबार हिल या परिसरात आलात तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, ही होती सुंदर आणि शांत ठिकाणांची सफर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्ही या ठिकाणी आला आहात का आणि तुमचा अनुभव कसा होता. लवकरच भेटू अशाच नव्या ठिकाणांसह. धन्यवाद.